बारा बलुतेदार यांचा सहभाग असणारी नेर्ले येथील भावई जोगण्या यात्रेस आजपासून सुरुवात झाली आहे. दिवापूजनाने या जोगण्या यात्रेची सुरुवात होते.
नमस्कार. जोगण्या उत्सव दोन हजार पंचवीस सालामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस शिवा नाम संवत्सरे याच्यामध्ये तेवीस सहा दोन हजार पंचवीस वार सोमवार दिवा काढण्याची परंपरा शेकडो वर्षापासून आहे. त्याच्यामध्ये दिवा मानकरी नांगरे परिवारातर्फे व बारा गुरुद्वार यांच्या परिवारातर्फे तो दिवा पूजन केलं जातं. दिवा पूजन करण्याचं कारण म्हणजे यात्रेचे मुख्य सुरुवात झाली ह्याच्यापासून. दीपपूजन म्हणजे आपल्या गावावर जे असणारे संकट म्हणा किंवा अडचणी, रोगराई नष्ट होण्यासाठी दिवापूजन केलं जातं. त्याला दिवाबत्ती म्हणतात. दिवापूजन म्हणजे हे करत असताना धार्मिक सर्व विधी करून चावडीमध्ये हनुमानचे मंदिर आहे, त्या हनुमानच्या मंदिरामध्ये त्याचं स्थान दिलेलं आहे. त्या त्याच्यामध्ये आपण मागल्या दोन हजार चोवीस सालामध्ये जो दिवा पुरलेला असतो त्या दिवामध्ये आपलं बाकी सांगितलं जातं की यंदा येणारा काळ पाऊस कसा आहे त्याच्यावरती दर्शवलं जातं. त्याच्या आता यंदामध्ये आम्ही ते दिवा काढला, त्यावेळी त्या दिव्यामध्ये गाढव हे प्राणी निघाला. त्याच्यामध्ये गाढव म्हणजे हा भरपूर पाऊस संकेत असतो. यासाठी हे जोगणा उत्सवचे बाकीत आहे.
दोन हजार पंचवीस सन वार तारीख वार सोमवार रात्री बारा वाजता दिवापूजन होऊन ग्रामपंचायत देवस्थान मारुतीच्या मंदिरामध्ये दिव्याचं हे येऊन आम्ही ते पूर्वीचा दिवा असतो तो काढून नवीन दिवा हा हे केला जातो, दफन केला जातो.
सोमवार सोमवार.
नंतर तो जुना दिवा काढून त्याची जी रास असते ती सर्व ग्रामस्थांना ती दिली जाते. त्यातून धन लाभ, तुमचं धान्य लाभ हे त्यातून होतं. आजपासून आजचा मुख्य दिवस, आजपासून यात्रेला सुरुवात झाली. रात्री बारापासून दिवा दिवा पूजन झाल्यानंतर यात्रेला सुरुवात झाली असा त्याचा हे असतो संकेत.